देशाच्या विकासासाठी आमदार राम सातपुते यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या असं आवाहन माजी आमदार राजन पाटील यांनी केलं.
लोकसभा निवडणूक ही देशपातळीवरील निवडणूक असते. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची प्रतिमा उंचावण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देशाला गरज आहे. देशाच्या विकासासाठी भाजपाला मोठ्या मताधिक्याने मत देऊन निवडून द्या, असं प्रतिपादन माजी आमदार राजन पाटील यांनी केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पोखरापूर येथे ते बोलत होते. पुढे म्हणाले, लोकनेते बाबूराव अण्णा पाटील यांच्या विचारांचा वारसा लोकनेते परिवारातील नेते व कार्यकर्ते जोपासत आहेत. शब्दाला पक्का असणारा कार्यकर्ता आहे. इतर विधानसभा मतदारसंघापैकी एक तरी मत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून जास्त मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ही काही ग्रामपंचायतची नाही, विधानसभा जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे.
कोण
देशाचा कारभार कसा चालावा हे डोळ्यासमोर आपण ठेवून मतदान केलं पाहिजे.
कोण आहे?
आपण जर गेल्या दहा वर्षामध्ये बघितलं
हा हा
तर दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचा बदल या देशामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
खंडाळे. या.
आपण जर बघितलं तर चार पदरी रोड हे मी आमदार झालो तेव्हा महाराष्ट्रात कुठं नव्हता. एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याण्णव साली पंच्याण्णव साली पहिल्यांदा शहाण्णव साली तो यशवंतराव चव्हाण उड्डाण दूध दूधगती मार्ग झाला. तर मला वाटतं सोलापूर महाराष्ट्रातच कुठे नव्हता. दहा वर्षात जर आपण बघितलं तर कुठल्याही खेड्याच्या माणसानं वीस ते पंचवीस किलोमीटर गेलं की द्रुतगती मार्गाला ते टच होतोय. असं.
मालकांनी ज्यावेळेस माझी पहिली भेट झाली आणि उमेदवारी म्हणून मी घरी गेलो त्यावेळेस मालकांनी त्या ठिकाणी आष्टी उपसा योजनेतून ज्या गावांना पाणी राहिले ती पाणी पुरवठा सिंचन योजना आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर प्रामुख्यानं भीमा नदीवर, सीना नदीवरती एक चांगले बॅरेजेस, बंधारे आपल्याला येत्या काळामध्ये बांधायचे आणि हे सगळं शक्य होतं त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या निधीतून. मालकांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित भाजपा मोठ्या खासदारांच्या संख्येसह सत्तेत येणार आहे आणि मी काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, माजी नगरसेवक सुशील क्षीरसागर, भाजपा माजी तालुका अध्यक्ष सतीश काळे, भाजपा तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, शंकर वाघमारे, उद्योजक दत्तात्रय काकडे, हर्षद दळवी, बालाजी नरोटे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.